नमस्कार मित्रांनो, Poojas Recipesमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती आळूवडी, कोथिंबीर वडी, मेथीची वडी, पालक वडी तर दाखवलेलीच आहे, पण आज आपण एक हटके recipe बघणार आहोत, ती म्हणजे कोबीची खमंग वडी. तर वेळ न घालवता लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. कोबीची खमंग वडी बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. एक मध्यम आकाराचा कोबी मी ओबडधोबड चिरून स्वच्छ धुवून चाळणीवरती निथळवून घेतलेला आहे 15 ते 20 मिनिटांसाठी. 1 कप बेसन, 3 टेबलस्पून तांदळाचं पीठ, 1 टेबलस्पून सफेद तीळ, अर्धा टीस्पून ओवा, चवीपुरतं मीठ, अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून जिऱ्याची पूड, 1 टेबलस्पून लाल तिखट, चिमूटभर हिंग, कोथिंबीर घेतलेली आहे आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचं हे जाडसर मिश्रण वाटून घेतलेलं आहे. कोबी आता आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी कोबी काढून घेतलेला आहे. आता आपण पाणी न टाकताच आपण हा जाडसर असा वाटून घेऊया. कोबी इथे मी वाटून घेतलेला आहे. याच प्रकारे आपण सर्व कोबी वाटून घेऊया. सर्व कोबी इथे आपण मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. यामध्येच आता आपण हळद, लाल तिखट, जिरेपूड, सफेद तीळ, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, हिंग, चवीपुरतं जे मीठ घेतलेलं ते, ओवा आपण थोडा हातावरती असा चोळून घालूया, तांदळाचं पीठ, याने वडी खूप अशी खमंग होते. आणि आपण जे बेसन घेतलेलं आहे ते आपण यामध्ये सर्व घालून घेऊया. आलं लसूण आणि मिरचीची जी पेस्ट तयार करून घेतलेली, आता आपल्याला हातानेच हे सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहेत. कोबीला पाणी सुटतं त्यामुळे आपल्याला यामध्ये पाणी टाकायची गरज लागणार नाहीये. हे बघा, व्यवस्थित असं आपण हे मळून घेऊया. तर इथे आपलं कोबीचं वडीचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण हाताने याचा रोल तयार करून घेऊया. हाताला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून हाताला चिकटणार नाही. तुम्हाला आवडत असेल तेवढ्या आकाराचे तुम्ही असे रोल तयार करून घेऊ शकता. हे बघा, इथे मी चाळणी घेतलेली आहे स्टीमरची, त्याच्यावरती अशी ठेवून घेते. खाली आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे जेणेकरून चिकटणार नाही. याच प्रकारे आपण सर्व तयार करून घेऊया. इथे मी दोन्ही पण वड्या चाळणीमध्ये ठेवून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या वाफवून घेऊया. गॅसवरती मी स्टीमरमध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये आता आपण ह्या वड्या ठेवून घेऊया आणि मीडियम गॅसवरती 15 ते 20 मिनिटांसाठी वाफवून घेऊया. साधारणतः 15 ते 20 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. इथे मी एक टूथपिक घेतलेली आहे. हे बघा, पूर्ण क्लीन निघतीये, म्हणजे इथे आपली वडी तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया आणि ही वडी पूर्णपणे थंड करून घेऊया. वडी पूर्णपणे थंड झालेली आहे. आता आपण कट करून घेऊया. वडी पूर्णपणे कट करून घेतलेली आहे. हे बघा किती मस्त वड्या पडलेल्या आहेत. आता आपण ह्या शालो फ्राय करून घेऊया. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही डीप फ्राय सुद्धा करू शकता. गॅसवरती मी एक पॅन गरम करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये 1 टेबलस्पून इतकं तेलसुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता एक एक करून आपण ह्या सर्व वड्या ह्या तव्यावरती ठेवून घेऊया. सर्व वड्या मी पॅनमध्ये लावून घेतलेल्या आहेत. साईडने आपण थोडंसं तेल सोडून घेऊ आणि वरतून सुद्धा, म्हणजे त्या वरतून अशा कोरड्या पडणार नाही. आता मीडियम गॅसवरती, मीडियम ते लो गॅसवरतीच आपण ह्या मस्तपैकी खरपूस होईपर्यंत शालो फ्राय करून घेऊया. आता आपण ह्या उलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित फ्राय करून घेऊया. सर्व वड्या आपण उलटून घेतलेल्या आहेत. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा याच प्रकारे शालो फ्राय करून घेऊया. दुसऱ्या बाजूने सुद्धा आपली वडी मस्तपैकी फ्राय झालेली आहे. हे बघा, आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि याची फायनल प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली कोबीची खमंग वडी बनून तयार झालेली आहे. कोबीची भाजी तर आपण नेहमीच खातो, पण कोबीपासून एक युनिक अशी recipe आपण आज बनवली, ती म्हणजे कोबीची खमंग वडी. आळूची किंवा कोथिंबिरीची वडीप्रमाणेच ही कोबीची वडी देखील अगदी चविष्ट आणि क्रिस्पी लागते. तर ही वडी तुम्ही तुमच्या मुलांना किंवा मिस्टरांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. तुम्ही देखील ही recipe घरी नक्की ट्राय करा व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच मस्त मस्त recipe बघण्यासाठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.